बद्दल आपण काय निर्णय घेणार आहात?
नाही बघा, शेवटी महायुतीमध्ये राहायचं की नाही राहायचं हा भाजपचा निर्णय आहे, त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, भाजपचे अध्यक्ष असतील आणि राज्यामध्ये बघायला गेलो तर देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा बावनकुळे साहेब असतील, सगळी ज्येष्ठ मंडळी निर्णय घेतील ना, त्यांच्यावरती मी बोलू शकत नाही. आणि दापोली मतदारसंघावरती दावा करण्याचा जोपर्यंत प्रश्न येतो, मी एवढंच बोलेन की उमेदवार म्हणून एखादी मागणी करत असताना जिंकण्याचं गणित पाहिजे. उमेदवार म्हणून तुम्ही मागणी करत असताना फक्त योगेश कदमला डिस्टर्ब करण्यासाठी किंवा योगेश कदम पडला पाहिजे या भावनेपोटी जर का फक्त आपण इच्छा व्यक्त करत असतो की मला लढवायची आहे, तर मला वाटतं हा महायुतीमध्ये धोकादायक ठरेल. जी माहिती माझ्याकडे आहे, महायुतीच्या म्हणजे भाजपच्या देखील पदाधिकाऱ्यांना त्यांच्या वरिष्ठांनी देखील स्पष्टपणे कल्पना दिलेली आहे की आपल्याला निवडणूक ही महायुती म्हणूनच लढायची आहे. आणि दापोली जिथे जिथे शिवसेनेचे किंवा अन्य सगळ्या पक्षांचे जिथे जिथे सिटिंग MLAs आहेत, आमदार आहेत, तिथे मला वाटत नाही कुठला बदल होईल. आणि स्पष्ट आदेश आहेत की जो कोणी महायुतीचा उमेदवार असेल त्या महायुतीच्या उमेदवाराचं काम करावं लागेल, अशा पद्धतीच्या सूचना ह्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत, अशी माहिती माझ्याकडे आहे. आणि एकंदरीत शिवसेनेची आमची ज्यावेळेला बैठक झाली, राज्य कार्यकारिणीची ज्यावेळेला देखील बैठक झाली, त्यावेळेला देखील शिंदे साहेबांनी देखील स्पष्ट आम्हाला सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये लढत असताना जिथे जिथे महायुतीचे उमेदवार असतील त्या सगळ्यांना शेवटी आपल्याला ताकद द्यायची आहे, जी आम्ही लोकसभेमध्ये दिली देखील. राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील तटकरे साहेबांना मोठी ताकद ही शिवसैनिकांनी दापोली मतदारसंघामध्ये दिली आणि म्हणून आम्ही जवळपास 70,000पर्यंत आम्ही पोचलो. जर का शिवसैनिक ह्या निवडणुकीमध्ये उतरला नसता तर हा आकडा, हा जो फरक होता तो अजून मोठा असता, कदाचित 30-40 हजाराचा फरक असता आणि त्याच्याने कदाचित गणितं देखील बदलली असती. आणि म्हणून मला वाटतं महायुतीमध्ये काम करत असताना, विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपले ध्येय, महायुतीचं ध्येय हे पुढचं सरकार आणणं असलं पाहिजे, पुढचा मुख्यमंत्री पुन्हा आपला होणं हे असलं पाहिजे आणि ज्या योजना इतक्या चांगल्या योजना ज्या चालू आहेत जनतेसाठी त्या सुरू राहण्यासाठी आपण सगळ्यांनी महायुतीमध्ये लढलं पाहिजे. नाही, विधानसभेची तयारी आम्ही आता सुरू केलेलीच आहे. पुढच्या आठवड्यामध्ये महायुतीची एक बैठक व्हावी अशी माझे देखील प्रयत्न असणार आहेत. यामध्ये राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, मनसेने तर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी स्वतंत्र निवडणूक लढणार आहेत, त्यांनी घोषणा केलेली असल्यामुळे ते मनसे कदाचित महायुतीमध्ये नसतील, ते आता सांगता येणार नाही. परंतु RPI असेल आणि अन्य जे काही आमच्यासोबत जे घटक आहेत, घटक पक्ष आहेत, त्या सगळ्यांना सोबत घेऊन पुढच्या आठवड्यामध्ये माझी बैठक लावण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही जसं लोकसभेला आम्ही एकत्रित काम केलं आहे, तसं पुन्हा आम्ही विधानसभेत देखील आम्ही एकत्रितपणे काम करू. मताधिक्याबद्दल बोलत असताना एक गोष्ट मात्र मी स्पष्ट करू इच्छितो की लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जमीन आसमानाचा फरक असणार आहे.
आणि म्हणून जे टार्गेट आम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ठेवलं होतं त्यापेक्षा जास्त टार्गेट म्हणजे 50,000 प्लस असा आमचा नारा आम्ही दिलेला आहे आणि 50,000 प्लस हे आम्ही मताधिक्य मिळवून दाखवू. जे वातावरण दापोली मतदारसंघामध्ये मी पाहतोय, माझे देखील गावभेट दौरे चालू आहेत, सगळीकडनं जो प्रतिसाद मिळतोय, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून योगेश कदमच्या माध्यमातून विकास कामं चालू आहेत आणि ह्या विकास कामांच्यामुळे आम्ही तुमच्यासोबत आहोत असा शब्द मला प्रत्येक वाडी वस्त्यांमधनं मिळतोय. मुंबईकरांच्या आमच्या गाठीभेटी होत आहेत, मुंबईकरांसोबत आमच्या गेल्या 1.5 महिन्यापासून माझ्या बैठका चालू आहेत. प्रत्येक गावाचे मुंबईकर 15-15, 20-20 दिवस अगोदर गावामध्ये उतरून आपापला माझा प्रचार करण्याची तयारी त्यांनी दाखवलेली आहे. म्हणजे वातावरण चांगलं आहे आणि म्हणून मला वाटतं ह्या वेळेला 50,000पेक्षा जास्त मताधिक्य हे दापोली मतदारसंघात मिळण्यामध्ये कुठली अडचण येणार नाही, हा माझा विश्वास आहे.